नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, सकाळ होताच केंद्रीय कर्मचाऱ्यांची लागली लॉटरी, पगारात एकोणवीस हजार दोनशे रुपयांनी वाढ होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार असून त्याचे फायदे सर्व कुटुंबांना मिळणार आहेत. जर तुमच्या कुटुंबातील कोणी केंद्रीय कर्मचारी असेल तर आता अनेक गोष्टी घडणार आहेत जिथे लोकांना बंपर फायदे मिळतील. सरकार लवकरच महागाई भत्ता म्हणजेच डीए वाढविण्यावर काम करणार आहे. या वाढीनंतर पगार बिबट्याप्रमाणे उडी मारेल. याशिवाय सरकार आठवा वेतन आयोग देखील गठीत करू शकते, जे सोनेरी ऑफर सारखे असेल. यावेळीही डीए मध्ये चार टक्के वाढ शक्य मानली जात आहे. सरकारने अधिकृतपणे काहीही सांगितले नसले तरी जूनच्या शेवटच्या आठवड्यात ते मोठ्या घोषणेसारखे असेल असा दावा मीडिया रिपोर्ट्स करत आहे. पगार किती वाढणार हे जाणून घ्या. सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या डीए चार टक्क्यांनी वाढवला तर तो चौपन्न टक्के होईल. सध्या कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के डीएचा लाभ मिळत आहे. ही एक मोठी भेट आहे. यानंतर पगारात विक्रमी वाढ शक्य मानली जाते. जर तुमचा पगार चाळीस हजार रुपये असेल तर चार टक्के डीए म्हणजे सोळा हजार रुपयांनी वाढेल. यासह तुमचा पगार वार्षिक एकोणवीस हजार दोनशे रुपयांनी वाढेल, जी एक मोठी भेट आहे. सुमारे एक कोटी कुटुंबांना त्याचा लाभ मिळणार आहे. सरकारकडून दरवर्षी डीए मध्ये दोनदा वाढ केली जाते, ज्याचे दर एक जानेवारी आणि एक जुलैपासून लागू केले जातात. जर आता डीए मध्ये वाढ झाली तर त्याचे दर एक जुलैपासून लागू मानले जातील, जे एखाद्या मोठ्या भेटवस्तूसारखे असेल. आठव्या वेतन आयोगावरही धक्कादायक निर्णय होणार आहे. केंद्र सरकार आठव्या वेतन आयोगाबाबतही आश्चर्यकारक निर्णय घेऊ शकते. असे मानले जात आहे की यावर्षी आठवा वेतन आयोग तयार केला जाऊ शकतो, जो दोन हजार सव्वीस मध्ये लागू केला जाईल. असे झाल्यास कर्मचारी अडचणीत येणार आहेत हे जे असे झाल्यास कर्मचारी अडचणीत येणार आहेत, जे एखाद्या मोठ्या भेटीसारखे असेल. सरकारने आठवा वेतन आयोगावर कोणताही निर्णय घेतला घेतलेला नाही, परंतु मीडिया रिपोर्ट्समध्ये असा दावा केला जात आहे की तो लवकरच होईल. धन्यवाद.